नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी आहे Aniket Sawant आणि आता मी जाणार आहे पोखर्णीला आणि परभणीला. माझ्यासोबत भैया तांदळे सर आणि चव्हाण सर जॉईन होणार आहेत आता पुढं. भैया गाडीमध्ये आहेत. तर मग हा व्लॉग सुरू करूया. गाडी कंप्लीट 8-9 दिवस झाले गाडी न धुवून. गाडी खूप खराब झाली आहे. बाहेरून दाखवतो. ब्लॅक कलरचा एवढा ड्रॉबॅक आहे, ब्लॅक कलरला डेली साफसफाई करावी लागते.
गाडी खूप धुळीनं खराब झालेली आहे, परंतु मी काही गाडीला धुवू शकलो नाही, कारण की आज ऊन खूप आहे. तर काळी गाडी असल्यामुळे ऊन जर असेल तर पाण्याचे डाग खूप पडतात. तर मला आणि मी आज नरसिंह, आज शनिवार असल्यामुळं नरसिंह पोखर्णीला जाऊन येणार आहे. नवीन गाडी घेतल्यापासून मी नरसिंह पोखर्णीला गेलोच नाही मित्रांनो. तर मी आज तिथं जाऊन सफर विथ my new Ertiga. तर या नवीन गाडीमध्ये माझा सफर चांगला हो यासाठी किंवा मी प्रतिज्ञा करण्यासाठी आज नरसिंह पोखर्णीला जात आहे की माझा सफर भरभराट माझी या गाडीमध्ये, ही गाडी मी माझ्यासोबत राहून चांगली हो, हीच नरसिंहाचरणी प्रार्थना करण्यासाठी मी आज नरसिंह पोखर्णी येथे जात आहे. तर आपण पाहू शकता, आता आपण आलेलो आहोत. आपल्यासोबत माझे मित्र विजय तांदळे साहेब सुद्धा आहेत आणि थोड्याच वेळात चव्हाण साहेब पण जॉईन होणार आहेत आम्हाला. तर आम्ही जाऊन मंदिरामध्ये पाया पडणे आणि गाडीला नारळ फोडणार आहेत तिथं. चला तर आपण बघूया नरसिंह पोखर्णी जर्नी.
तर आपल्यासोबत ज्ञानेश्वर चव्हाण सर जॉईन झालेले आहेत नरसिंह
Even when you feel low, you can still go. Even when you feel slow, you can still go. Even when there's no hope, you can still go. I never answer to no, man, I still go. Go, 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 yo, go, go, go. Hustle hard, hustle every single day. I'll be making moves till I'm buried in my grave. To the system, I don't wanna be a slave. I've been doing shit my way, or the highway. And in the driveway is a nice range. Cause I grind through the climb, I invite pain. You'll never hear me, bitch, nah, I don't complain. Just gotta flip the switch and you can go and obtain anything you want, anything you need. Your mind's got the key ingredient, it's belief. They're deceived with the negativity.
तर आता आम्ही मित्रांनो आलेलो आहोत मंदिराच्या परिसरामध्ये. जसं की तुम्ही मागं जी पाहिली होती कमान, ती आहे मंदिराचं एंट्रन्स आणि असा मंदिराचा परिसर आहे हा. खूप ग्रीनरी आहे आणि इथं मंगल कार्यालय सुद्धा आहे मंदिराच्या परिसरामध्येच. आणि आता दर्शनासाठी आता आम्ही मंदिरात जात आहोत.
Change. You could flip the gray matter like some batter in your brain. That's why I say, fake it till you make it A. And if you play that game, then you just might make a change. Rearrange all the bad to okay. Take the worst thoughts saying, turn them to a game. Take the best thoughts saying, put them on display. On repeat in your brain till you're feeling no more pain. Never slow yourself down, you can do some more. Push past all the pain and you'll find a door.
आणि आज शनिवार असून सुद्धा दर्शनाला जास्त काही गर्दा नव्हता आणि आमचं दर्शन खूप छान झालं. आता दर्शन करून थोडंसं साईडलाच एक गार्डन आहे आणि त्या गार्डनमध्ये जात आहोत. तुम्हाला मी सगळं ते गार्डनचा टूर दाखवतो, बघा तुम्ही. खूप मस्त मंदिर आहे, यायला पाहिजे तुम्ही जर आलात परभणी जिल्ह्यामध्ये तर पोखर्णीला नक्कीच या. नरसिंह देवाचं मंदिर आहे. आणि आता आम्ही पोखर्णीहून जस्ट निघालेलो आहोत. आता भैयाला विचारूयात कुठं जायचं आहे आपल्या कुठं जायचं आहे ते भैयाला विचारूयात. आणि तिथं आम्ही गार्डनमध्ये फोटोशूट केला, रील शूट केला भैयांचं वगैरे आणि भैयांच्या मित्रांचं सुद्धा शूट केलं. आता जाणून घेऊया भैयांकडून आणि सर्वांकडून त्यांना कसं वाटलं, आजचा दिवस कसा झाला आणि भैयांकडून पण जाणून घेऊया आता कुठं जायचं आहे.
मला खूप छान वाटलं आजचा दिवस. माझ्यासोबत माझे जिवलग मित्र विजय तांदळे आणि चव्हाण साहेब. चव्हाण साहेबाला तर सगळे ओळखतातच. आज विजय तांदळे सरांची आज तुम्हाला ओळख नवीन झालेली आहे माझ्या चॅनलवरती. पाहूया आजचा दिवस त्यांनी माझ्यासोबत घालवला तर त्यांना कसं वाटलं, बोरिंग वाटलं की कसं वाटलं, म्हणजे बोर झालात का नाही, का हॅपी हॅपी आहात तुम्ही टुडे विथ मी?
सांगा सर.
नमस्कार. नरसिंह मंदिर पोखर्णीचं एक अतिशय सुंदर मंदिर आणि प्राचीन मंदिर आहे. त्या मंदिराची त्याची एक इतिहास आहे त्या मंदिराचा आणि आम्ही नेहमी जातो तिथे दर्शनाकरिता. तर त्या मंदिरात दर्शन केल्यानंतर अतिशय प्रसन्न वाटत आहे आणि आम्ही तिथे थोडाफार फोटोशूट केलेला आहे आणि खूप छान वाटतंय.
चव्हाण सर, काय म्हणता तुम्ही?
नमस्कार. पहिलीच वेळेस आम्ही म्हणजे आमचे तांदळे सर म्हणून आमचे मित्र आमच्यासोबत आलेले आहेत. तर त्यांनी आताच परिचय त्यांनी सांगितलं की खूप छान वाटलं म्हणून. त्याचप्रकारे आम्ही दर व्हिडिओमध्ये थोडं वेगळं करायचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे आज आम्ही फोटोशूट केलेत आणि ते तुम्ही ह्या एपिसोडमध्ये पाहणारच आहात. त्यामुळे खूप छान फोटो काढलेले आहेत. तुम्ही पण तसेच कुठेतरी फोटो काढा आणि शूट करा, हेच म्हणायचं बस.
आणि कसं वाटलं तुम्हाला, कसं वाटलं ते सांगा ना. आज इथं येऊन नरसिंह मंदिर इथं येऊन कसं वाटलं?
हां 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 हां.
एक तर आज सुट्टीचा दिवस आणि धकाधकीच्या जीवनामध्ये आज खूप छान वाटलंय आणि आम्ही खूप एन्जॉय केलं आणि आम्हाला आज बॅचलर्स लाईफ असल्यासारखं फार अनुभव आला त्याचा.
आणि यामध्ये दुसरी एक गोष्ट सांगायची म्हटलं तर कुठे पण जर गेलोत ना, मित्र हवे हवेसे वाटतात. त्यामुळे आमच्या ज्या बालपणीचे मित्र जे होते ते खूप आठवत आहेत आज आम्हाला. ज्या की आम्ही ज्या या अगोदर ज्या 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 गोष्टी केलेल्या आहेत त्या आम्हाला सगळ्या म्हणजे आठवण यायला लागल्या की कसं फोटो काढायचं, कोणता मित्र कुठे थांबून फोटो काढायचा, हे सर्वजण आम्हाला बालपणीची आठवणच म्हणून आज आठवण आली. त्यामुळे आज आम्ही थोडे फोटो काढले तर ते खूपच छान वाटलं बरं का आज मला फोटो काढण्यामध्ये.
अरे मुद्दा काय रे पोरो, अरे मायासोबत आज कसं वाटलं
हा
हो, मी म्हणलो ना, छान वाटलं सर.
एवढं?
सरांसोबतचा वेळ कसा गेला आम्हाला आज समजलेलं नाही,
छान वाटलं.
हा तर सांगा,
कारण खूप छान वाटलं आज.
हा हा
समाधान वाटलं, आजचा दिवस सफल गेला असं म्हणा ना.
तसं नाही, ऐका.
सांगितलं ना त्यांनी, राईट सांगितलं, राईट सांगितलं, आलंय की काय काय.
हॅलो, मी काय म्हणतो सर, आता सरांसोबत जर आम्ही तर दरवेळेस राहतोच ना सावंत
हा,
हां
सरांसोबत, तर त्यांच्याविषयी म्हणण्यापेक्षा मी काय म्हणतो आपण की हा असं म्हणायचं होतं
जुन्या बालपणीच्या मित्रांची ओळख आली तुम्हाला.
हां
सर मला. तुमच्यासोबत राहून तर आपण त्या एपिसोडमध्ये याच्या अगोदर बोललेलोच आहात, हे म्हणायचं होतं का?
हां,
बोलू आज डबल?
How you feel today with me?
नाही नाही, राईट झालं, Right झालं ना. हां.
आम्ही आत्ताच नरसिंह मंदिरामध्ये जे दर्शन झालं आणि आज सुट्टीचा दिवस आम्ही फार एन्जॉय केला.
Photo काढले ते फोटो दाखवणार.
त्यात आमच्या सावंत सरांनी एक सुंदर अशी इर्टिका गाडी घेतलेली आहे. त्या गाडीचंही पूजन तिथे आम्ही नरसिंहाच्या मंदिराजवळ केलेलं आहे आणि गाडी अतिशय सुंदर आहे, कम्फर्टेबल आहे आणि आमच्या सरांची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
बस.
आणि जसं की तुम्हाला मी सांगितलं होतं गाडीमध्ये की मी जाणार आहे परभणीला एका साईट व्हिजिट करण्यासाठी आणि त्या साईटवर मी आता आलेलो आहे. आता मी चेक करतो आहे साईटमध्ये. साईटवरती भैया स्टेअरकेसचं डायमेन्शन आणि मार्कआउट देत आहे आणि मी मधातलं विंडोज वगैरे साईज प्रॉपर आहेत की नाही ते चेक करण्यासाठी आलो होतो. तुम्हाला दाखवतो मी आता. फ्रंट साईड पण दाखवतो आणि हा फ्रंट लुक आहे. वेस्ट फेसिंग प्लॅन असणार आहे आणि हा 2 BHK plan आहे. एक मास्टर बेड अटॅच आहे त्याला. एका रूममध्ये अटॅच टॉयलेट आहे. ही जी पार्किंग आहे आणि भैया इथं स्टेअरकेसचं डायमेन्शन देत आहे.
मेरे को आप पार्किंग
मार्कआउट मार्किंग, स्टेअरकेसची मार्किंग द्यायला आहे.
हो गए ना हमारी
करो ना ऐसे ऐसे ऐसे.
उसको टीपले भरना पड़ेगा, आदमी लगता है। ये होगा ना इधर
कितने टप्पे बैठ रहे बताओ मेरे को एक बार, फिर बाद में मत बोलो मेरे को.
2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 13 टप्पे.
आणि ही पार्किंग आहे. हा मेन डोअर, ही एक विंडो इथं एक साईड पॅक केलेली आहे. इकडं आपल्याला म्हणजे साईड मार्जिन नाही आहे इकडं, डायरेक्ट फेस टू फेसच आहे वॉल ही. हा हॉल आहे. प्रॉपर डायमेन्शनसाठी मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, तुमच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ बनवेल. आणि हॉलमधून आल्यावर तुम्ही लॉबीमध्ये येणार आहात. हा एक बेड आहे आणि हे WC bath, ही लॉबी आणि हा किचन. इकडे वॉश एरिया दिलेला आहे. हा वॉश एरिया, बॅक साईड, ही हाऊसची बॅक साईड आहे.
आणि किचनच्या बाजूलाच हा मास्टर बेड आहे, याला अटॅच टॉयलेट आहे. बॅटरी संपल्यामुळे मी काही साईटवर पुढं नाही दाखवू शकलो. आणि साईटवरून त्या ज्या साईटचं जे प्लॉटचं डायमेन्शन होतं 30 बाय 60 असं प्लॉट साईज होती. आणि आता मी वसमत रोडला आलेलो आहे तांदळे सरांच्या गाडीचा शॉकअप घेण्यासाठी. भैया आणि तांदळे सर आता तिथे आहेत, शॉकअप घेईल ते. भेटलं का? भेटलं.
हो,
आणि आता वाजलेले आहे 3 वाजून 50 मिनिटे. आणि आमचे जे परभणीतले कामं जे होते, साईटवरचं काम आणि तांदळे सरांचं पण एक काम होतं, ते करून आता आम्ही निघालेलो आहे गावाकडे, म्हणजेच की गंगाखेडकडे. आणि तुमचं झालं ना व्यवस्थित काम? भेटलं ना?
खूप खूप छान. हो, मिळालं सगळं आमचं.
हां, तुम्हाला तुमचं?
माझं पण काम झालं आणि मी आता निघालो आहे गंगाखेडकडे.
तांदळे सरांची अशी इच्छा होती की आपण शेवपुरी खाऊयात, पण शेवपुरी
काही
वेळेअभावी.
शेवपुरी खाण्यासाठी आमच्याकडे वेळ नसल्यामुळे आणि काही कामं असल्यामुळे आम्ही काही शेवपुरी नाही खाऊ शकलो आणि इच्छा राहिलीच ती शेवपुरीची. सर
आपण ती इच्छा पुढच्या वेळेस ती पूर्ण करूया नक्कीच.
सर जेव्हा 11वी 12वीला होते तेव्हा ते खात होते. काय आहे ते स्टोरी काय आहे सर ती?
पूर्ण पूर्ण परभणीमधील तिथं सगळ्यात फेमस अशी शेवपुरी दहीपुरी मिळते. राजस्थानी आहे तो आणि खूप छान प्रकारची चाट बनवतो तो. आणि आपण नेक्स्ट टाइम गेल्यानंतर, आज वेळेअभावी आमचं जाणं शक्य झालेलं नाही तिथे. पुढील वेळेस आम्ही नक्की नक्की जाऊ आणि तुम्हालाही ते व्हिडिओ मार्फत आम्ही त्या चाट सेंटरचं आम्ही तुम्हाला ॲड्रेसही सांगू.
साहेब, तुम्हाला काही जुन्या आठवणी तुमच्या बालपणीच्या 11वी 12वीच्या काय आठवलं का तुम्हाला? काय तिथं परभणीमधलं काय आठवलं तुम्हाला गेल्यानंतर? काय आठवण काय आहे नेमकं तुमची त्या परभणीमध्ये?
एखादा किस्सा?
की तुम्ही परभणी म्हणलं की खूप उत्साही दिसता येण्यासाठी, हर्ष दिसतो तुमच्या तोंडावर, तर या हर्षामागचं कारण काय सर? थोडंसं आम्हाला दोन शब्द सांगा.
ॲक्च्युली विषय असा आहे की माझं जन्म माझा परभणीचा आहे आणि बालवाडीपासून ते 12वीपर्यंतचा असा प्रवास एकाच कॉलनीमधला माझा प्रवास होता. आणि तिथल्या जी सरांची साईट चालू होती ती त्याच एरियामध्ये होती आणि पूर्ण त्या क्षेत्रामध्ये, त्या एरियामध्ये पूर्ण जे काही आठवणी होत्या लहानपणीपासून, जिथे मी क्रिकेट खेळायचो, जिथे आम्ही मित्रांच्या घरी जायचो, मित्रांचे घर वगैरे हे सगळं, कुठं कुठं खाण्याची काय काय स्पॉट आहेत फेमस, हे सगळे माहिती असल्या कारणास्तव परभणी म्हणलं की एक थोडीशी वेगळीच आपुलकी आणि एक चांगलं वाटतं तिथं थोडंफार.
शेवपुरी न खाण्याचं एक कारण पण आहे आणि नवरात्र चालू आहे आणि आमच्या चव्हाण सरांनी 9 दिवस उपवास धरल्यामुळे आम्ही काय तिथं नाही जावं असं वाटलं.
सर, पाणी द्यावं प्यायला.
सर, उपवास किती दिवस आहे?
हा, 9 दिवस आहे, हा आज तिसरा दिवस आहे उपवासाचा.
काही फराळ वगैरे काही केलेलं नाही आतापर्यंत, आता जाऊन करायचं आहे.
चव्हाण साहेबांचा उपवास चालू आहे, त्यामुळे आम्हाला फार दुःख होत होतं आणि त्यांना सोडून खाण्यात आम्हाला बिलकुल इंटरेस्ट नव्हता. आणि चव्हाण साहेब असल्यावर एक वेगळीच ऊर्जा असते आम्हाला कोणतीही गोष्ट खाण्यामागे. आणि साहेब आता उपवास झाल्यानंतर आम्ही परत तुटून पडून आम्ही परत खाऊया चाट.
ठीक,
कारण साहेबच सगळे बिल देतात, त्यामुळे ते काय आज खाणार नाहीत म्हणजे आम्हाला वाटलं की ते देणार नाहीत बिल पण, म्हणून आम्ही खाल्लंच नाही. आम्ही बी हुशार आहेत, मग खाल्लंच नाही आम्ही.
नक्की जाऊ, नक्की बिल देऊ. बस का?
बस कराय.
चला तर मित्रांनो, आता भेटूया गंगाखेडमध्ये. घरी गेल्यावर भेटूया आपण.